छत्रपती संभाजीनगरमधून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. या घटनेनं शहर हादरले. छत्रपती संभाजीनगर शहरात पुन्हा एकदा दृश्यम या चित्रपटाचा पार्ट 2 पाहायला मिळालाय. शहरात 14 महिन्यांपूर्वी अविनाश साळवे या तरुणाचा खून झाला होता आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. घटनेबाबत अधिक माहिती अशी की छत्रपती संभाजीनगर शहरातील 14 महिन्यापूर्वी झालेल्या अविनाश साळवे खून प्रकरणात आरोपीने मृतदेह वाल्मी परिसरात जलवाहिनीच्या कामाच्या ठिकाणी पुरला होता. क्रांती चौक पोलिसांनी आरोपीला घटनास्थळी नेऊन या जागेत 8 ठिकाणी 12 फूट खोल खड्डे खोदल्यानंतर पोलिसांच्या हाती 4 ते 5 मानवी हाडे लागले. यामुळे 14 महिन्यांपूर्वी अविनाश साळवे या तरुणाची हत्या करून त्याला पुरलेल्या घटनेचा उलगडा झालाय. या प्रकरणात पोलिसांनी अविनाश साळवे यांचा चुलत भाऊ राहुल साळवे याला ताब्यात घेतलाय. त्यानेच अविनाशचा खून केल्याचा पोलिसांचा संशय आहे. दरम्यान आता खड्ड्यामध्ये मिळालेले हाडांचे तुकडे फॉरेन्सिक विभागाला पाठवून DNA चाचणीनंतर ते कोणाचे हे निष्पन्न होणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार आरोपी राहुल साळवे यानं 14 महिन्यांपूर्वी आपला चुलत भाऊ अविनाश साळवे याचा खून केला. त्यानंतर घटनास्थळी मृतदेह तसाच टाकून तो घरी परतला. दुसऱ्या दिवशी पुन्हा तो घटनास्थळी गेला तेव्हा 10 ते 15 कुत्रे मृतदेहाचे लचके तोडत होते. राहुलने या कुत्र्यांना हाकललं तोपर्यंत त्या जागेवर केवळ हात आणि शरीराचा काही अवशेष शिल्लक राहिले होते. उरलेले शरीराचे तुकडे त्यानं जलवाहिनीत पुरले. पोलिसांनी खड्ड्यांमधून मृतदेहाचा अवशेष जप्त केला असून ते आता फॉरेन्सिक विभागाला पाठवण्यात आले. DNA चाचणीनंतरच ते नेमके कोणाचे आहेत हे स्पष्ट होणार आहे.